पन्हाळा तालुक्यात सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या कोडोली ग्रामपंचायतीचं नगरपालिकेत रूपांतर करण्याच्या महत्त्वपूर्ण ठरावाबरोबरच पन्नास टक्के सूट देऊन एकरकमी कर वसुली करण्यात येणार असल्याचं सरपंच सुनीता केकरे व उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमणे यांनी ग्रामसभेत जाहीर केलं. ग्रामपंचायत कार्यालयातील सभागृहात झालेल्या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुनीता केकरे होत्या. सभेचे नोटीस व ठराव वाचन ग्रामविकास अधिकारी जयवंत चव्हाण पाटील यांनी केलं. या ग्रामसभेत अनेक वर्षांपासून सातत्यानं नगरपालिका व्हावी यासाठी ठरावाद्वारे पाठपुरावा केला जात आहे. सध्या ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपालिकेत करण्यासाठी ग्रामस्थांमधून मोठ्या प्रमाणात उठाव होत होते. नगरपालिकेत रूपांतर झाल्यास गावच्या विकासाला चालना मिळणार असल्याने नगरपालिकेच्या प्रस्तावासाठी पुढाकार घेऊन कार्यरत असणारे जयदीप मोहिते व त्यांचे सर्व सहकारी यांच्या शिष्टमंडळाने ग्रामसभेत या ठरावाची जोरदार मागणी केली होती. त्यानुसार ग्रामसभेत नगरपालिका करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. हे शिष्टमंडळ विविध शासकीय व राजकीय पातळीवर याचा पाठपुरावा करताना दिसत आहे. या ग्रामसभेत थकबाकी असलेल्या नागरिकांनी एकतीस डिसेंबरपर्यंत एकरकमी थकबाकी भरल्यास पन्नास टक्के सूट देण्यात येणार असून थकबाकी वसुलीसाठी ग्रामस्थांनी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. याशिवाय बाळूमामा ट्रस्टला देखील वरिष्ठांच्या आदेशानुसार सहकार्य करण्याचे ठरले. भूमी अभिलेख नकाशावर नजरचुकीने झालेला मौजे कडोली असा उल्लेख बदलून कसबा कडोली करण्याचा ठराव देखील करण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणे, घनकचरा वर्गीकरण व त्याचे व्यवस्थापन करणे तसेच घरकुल आवास योजनेचा आढावा या ग्रामसभेत घेण्यात आला. या ग्रामसभेसाठी उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमणे यांचेसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. TV नेक्स्ट मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.